वडकुट फाट्याजवळ भीषण अपघात. अपघातात पाच जण जखमी. किरकोळ जखमींवर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू. एक गंभीर असल्याने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दुचाकीला वाचवताना कार पलटी, तीन जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. रात्री नऊ वाजेच्या सुमारास नवापूर तालुक्यातील चिचपाडा ते पाटी रस्त्यावरील रेल्वे फाटकजवळ समोरून भरधाव वेगाने येणारी दुचाकीला वाचवताना चंद्रपूरहून बडोदाकडे जाणारी कार क्रमांक जे जे झिरो सहा पी जी पंचवीस अठ्ठ्याऐंशी पलटी झाली होती. सुदैवाने कारची एअरबॅग उघडल्याने दोन जण किरकोळ जखमी झाले आहेत. मात्र दुचाकीवरील सुदाम साखऱ्या कोटवाल, राहणार बंधारपाडा, रविदास बापजी वळवी आणि नंदनी रविदास वळवी, राहणार बरडू, तालुका नवापूर हे तिघेजण जबर जखमी झाले आहेत. रात्रीच्या सुमारास रस्त्यावर हा भीषण अपघात झाला असल्याने अपघाताची माहिती एकशे आठ रुग्णवाहिकेला मिळतात. पायलट सुभाष गावित व नाणीज धाम जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान रुग्णवाहिकेचे पायलट यांच्या मदतीने त्वरित जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. या अपघातात दुचाकी स्वाराचा एक पाय मोडला असल्याने त्यास नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. तसेच इतर जखमींवर उपचार सुरू आहेत. महामार्गाच्या अपूर्ण कामामुळे वाहन चालकांना रात्री बेरात्री मार्ग सापडेल अशा रस्त्यावरून वाहने काढावी लागत आहेत आणि अपघाताला सामोरे जावे लागत आहे. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.